Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. छावा संघटनेचे नेते विजय घाडगे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह ॲम्ब्युलन्समधून लातूरहून सोलापूर मार्गे मुंबईच्या दिशेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी रवाना झाले आहेत. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना रविवारी झालेल्या मारहाणीनंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. आता या प्रकरणाला नवीन वळण लागले आहे. मारहाणीत जखमी झालेले विजयकुमार घाडगे हे रुग्णवाहिकेतून मुंबईकडे निघाले आहेत. माध्यमांना सोलापुरात प्रतिक्रिया देत असताना घाडगे यांनी स्पष्ट भूमिका मांडली. अजित पवार यांना मी याबाबत जाब विचारणार आहे. मला मारलं का? तुम्ही माणिकराव कोकाटेंवर कारवाई का करत नाहीये? असे प्रश्न मी अजितदादांना विचारणार असल्याची माहिती छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे यांनी दिली आहे. विजयकुमार घाडगे यांना जागोजागी पोलीस प्रशासन अडविण्याचा प्रयत्न करत आहे. यावर प्रदेशाध्यक्ष घाडगे यांनी पोलिसांना देखील इशारा दिला आहे. याचे परिणाम भोगावे लागतील असे त्यांनी म्हटले आहे. लातूरहून मुंबईकडे जाताना विजयकुमार घाडगे यांनी सोलापूर तुळजापूर नाक्यावर रुग्णवाहिकेत झोपूनच प्रतिक्रिया दिली. अजितदादा नाही भेटले तर मुख्यमंत्र्यांकडे आणि राज्यपालांकडेही तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सुनील तटकरेंनीच मला मारण्याचा कट रचला होता असा आरोपही विजय घाडगे यांनी केला आहे.
माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राणघातक हल्ला त्यांच्या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला. नेमकं माझी काय चूक आहे हे विचारण्यासाठी मी दादाकडे चाललो आहे. अतिशय नम्रपणानं मी दादांसोबत विचारणा करणार आहे. दादांनी मला त्याचं उत्तर दिलं पाहिजे. शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतलीच पाहिजे. शेतकरी आज महाराष्ट्रातला खवळून उठलेला आहे. मग कृषी मंत्रीपद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद आहे. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि त्या खात्याचं मंत्रीपद एका ज्या व्यक्तीकडे असतं तो किती संवेदनशील असला पाहिजे. त्याला त्याची गरिमा माहीतच नाही. सभागृहात पत्ते कधी खेळतो, बाहेर मीडियाला बोलताना म्हणतो शेतकरी हरामी शेतकरी आहे, काय ढेकळाची पंचनामे करू का? अहो, तुम्ही एवढ्या महत्वाच्या पदावर बसल्याच्या नंतर असे वक्तव्य करत जर असाल तर आम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही. शेतकरी महाराष्ट्रातला जगवा तर देश जगणारा ही माझं म्हणणं आहे.
अजित पवारांना, हा, ते अजित पवारांना भेटायला जात असताना आपल्याला पोलिसांनी जे आहे ते अडवणूक केलेली आहे.
जागोजागी पोलीस अडवत आहेत, काय म्हणतात ते?
ठीक आहे, सरकारचेच काम जर पोलिसांनी जर सरकारचं ऐकून काम करायचं असेल तर करावं. शेवटी महाराष्ट्रातला तमाम शेतकरी बांधव माझा बघत आहे. मला जिथे अडवायचं तुम्ही अडवा, पण याचा तुम्हाला परिणाम भोगावे लागणार.
या चर्चेसाठी अजित पवारांनी काय सकारात्मकता दाखवली आहे का?
मी दादांना फोन केलेला नाही. मी सरळ दादांच्या घरी जातोय. दादांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि आम्हाला ज्या पद्धतीनं जीव मारण्याचा प्रयत्न केला त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी, त्या लोकांनी का मारायचा प्रयत्न मारला आम्हाला, याचं मला फक्त दादांनी उत्तर सांग.
अजित पवारांना मुख्य मागणी कुठली असणार आहे तुमची गेल्यानंतर?
दादांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यावेळेस निवेदन द्यायला गेलो.
अर्ध्या तासानंतर लोक मला येऊन मारतात. हा कट सुनील तटकरेंनी रचलेला आहे. प्रदेशाध्यक्षाच्या सांगण्यावर तो कोण त्यांचा गुंडा आहे चव्हाण नावाचा, त्यांनी येऊन 30-40 टोळक्याने येऊन मला मारहाण केली. अशी मारहाण केली की माझा जीवही गेला असता त्याच्यात.
सुनील तटकरे दोषी आहेत असं वाटतं?
आणि पोलिसांनी त्याच्यात किरकोळ कारवाई केली. किरकोळ. पहाटे 3 वाजता तो चव्हाण येतो तिथं आणि त्यानंतर तिथे येऊन अर्ध्या तास 15-20 मिनिटात त्याला सोडून दिलं जातं. कुठला न्याय आहे? शेतकऱ्यांची पोरं मारायचीत का तुम्हाला? सांगा, तुम्ही शेतकऱ्यांची पोरं मारायचीत का? महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला ना, त्या दिवशी तुमची सत्तेची मस्ती जिरवून टाकते. हा हल्ला माझ्या एकट्यावर नाही, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यावरचा हल्ला आहे. मी मात्र निमित्त ठरलोय, मी फक्त निमित्त आहे. हा हल्ला शेतकऱ्यावर आहे. दादांनी या हल्ल्याचं मला उत्तर दिलं पाहिजे.
अजित.